बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आचरा येथे रविवार दुपारपासूनच तुलसी विवाहास मोठ्या थाटात सुरुवात झाली. हिर्लेवाडी येथे तुलसी विवाहासाठी तुळशी वृंदावन नववधूप्रमाणे थाटात सजविण्यात आले होते. प्रत्येक सण उत्सवात विघ्न आणणाऱ्या पावसाने रविवारी उसंत घेतल्याने तुलसी विवाहाचा सोहळा मोठ्या थाटात साजरा केला जात होता. आचरे गावात रविवारपासूनच तुलसी विवाहास सुरुवात झाली होती. सतत पडणाऱ्या पावसामुळे यावेळी तुळशी वृंदावनाची रंगरंगोटी करण्यास वेळ मिळत नव्हता. मात्र शनिवारपासून पावसाचे प्रमाण कमी झाल्यावर तर काहींनी पावसावर मात करत छत्री घेऊनही तुळशी रंगरंगोटी करून सजविण्यात आल्या होत्या. आचरा हिर्लेवाडी भागात तुळशी वृंदावन नववधूसारखे सजविण्यात आले होते. हिर्लेवाडी येथील शोभा पेडणेकर यांच्या निवासस्थानी हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आचरा देऊळवाडी येथेही विवाह सोहळा मोठ्या उत्साहात सुरू असल्याचे दिसून येत होते. रामेश्वर मंदिर येथेही रात्री तुलसी विवाह सोहळा संस्थानी थाटात उत्साहात संपन्न झाला. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस हा सोहळा असतो. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी ते कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा या कालावधीत तुळशी विवाह घरोघरी केले जातात.
होती काल कुमार का अज तुम्हार दिसते वधू मंडपी झाले सार्थक आज या शुभदिनी. ते दुःखता विसरुनी मायेचे जरी पंख दूर जाहले ते दुःख जा विसरुनी प्रीतीचे फिरतील हात पतीचे पाठी वरी यामिनी शिवमंगल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.